माझ्या आयुष्यातली ही शेवटची निवडणूक आहे आणि माझ्याबरोबर पहिल्या दिवशीपासून, ज्या दिवशी मला उमेदवारी जाहीर झाली त्या दिवशीपासून चांदवड तालुक्यातून नितीन आहेर आणि डॉक्टर गायकवाड साहेब प्रामाणिकपणे माझ्यावर करत आहेत. त्यांच्यावर केलेला आरोप म्हणजे माझ्यावर केलेला आरोप, मी ती वैयक्तिक दुश्मनी ठरे समजेल, ही गोष्ट लक्षात ठेवा. मग जर पाच वर्ष जर ज्या ज्या वेळेला संधी येईल ना त्या त्यावेळेला तुम्हाला ठेचल्याशिवाय राहणार नाही देखील मी तुम्हाला प्रसंगी सांगतो. कारण जर ती प्रामाणिकपणे काम करताय, माझ्यासाठी हातापाया पडताय, भाषणं करताय, कृपा करून त्यांच्यावर आरोप करू नका. आणि आरोप केले तर मग त्याचे परिणाम भोगायला देखील तयार आहे देखील या प्रसंगी सांगतो. ही येणारी निवडणूक चांदवड तालुक्याच्या राजकारणासाठी म्हणून, चांदवड तालुक्याच्या समाजकारणासाठी म्हणून केंद्रीकरण करणारी निवडणूक किंवा ध्रुवीकरण करणारी निवडणूक आहे. या वेळेला निवडून आलेला मनुष्य हा या चांदवड आणि देवळा मतदारसंघाला विकासाची दिशा देणार आहे. आणि जर परत तीच पहिली पाळी पंचावन्न जर झाले, खाया पिया कुछ नाही, गलास फोडा बाहेर आणा, ही अवस्था तुमची आणि माझी देवळा तालुक्याची चांदवड तालुक्याची होणार आहे. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, या राज्यातल्या जनतेनं या राज्यामध्ये परिवर्तन करायचं ठरलं आहे आणि त्या परिवर्तनाच्या दिंडीमध्ये आपला देखील एक प्रतिनिधी दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये पाठवला पाहिजे, ही विनंती या प्रसंगी तुम्हाला करतो आणि तुम्हाला शब्द देतो की येणारी जी पुढची विधानसभेची निवडणूक असेल ना, त्या विधानसभेच्या निवडणुकीत मी उमेदवारी करणार नाही हा शब्द देतो. जी पाच वर्ष मला मिळतील त्या पाच वर्षामध्ये एवढं चांगलं काम करून दाखवीन की जनता देखील म्हणेल हा सच्चा होता पण लुच्चा नव्हता म्हणून. आणि कदाचित कधी ना कधी आयुष्यामध्ये, कदाचित कदाचित कधी ना कधी पाच वर्षा पाच दहा वर्षानंतर मला देखील वर जायचं आहे. ज्या दिवशी माझी चिता धगधगत असेल ना, तर माझ्या कामाच्या भरोशावर आणि शेतकऱ्याला केलेल्या मदतीच्या भरोशावर लोक असे म्हटले पाहिजे की खरंच जाऊ द्या, याने या माणसानं या आपल्या काळामध्ये कार्यकाळामध्ये शेतकऱ्यांना मदत केली, सर्वसामान्यांना मदत केली आणि पाण्याचे शेतीचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न केले. हा मनुष्य कडवा होता पण भडवा नव्हता, ही प्रतिक्रिया त्या दिवशी म्हटली पाहिजे. असं काम करून दाखवीन, एवढंच या प्रसंगी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, जाता जाता प्रचाराच्या निमित्तानं मी सगळीकडे पोहोचतोय, फिरतोय, प्रत्येक व्यक्तीला मी भेटू शकणार नाहीये, प्रत्येक व्यक्तीला मी फोन करू शकणार नाहीये, भेटू शकणार नाहीये. माझ्या वतीनं तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह असलेल्या प्रत्येक व्यक्तीला फोन करा आणि विनंती करा की आमच्या शिरीष कोतवाल मत द्या, हा मनुष्य विधानसभा मतदारसंघाला परत एकदा विकासाकडे जाऊ घेऊन जाईल. कराल तुम्ही सगळे फोन? तीन तारखेला ज्या दिवशी मतदान द्यायचंय त्या दिवशी तीन नंबर नाव आहे कोतवाल शिरीषकुमार वसंतराव, निशाणी त्या पंजाच्या समोरच्या बटन दाबा. परंतु घरी देखील सांगायला विसरू नका, नाही तर एक दिवस त्या खंडरवारच्या घरी मी गेलो, हा खंडू दादा, त्यांच्या मंडळी मला दूध घेऊन आल्या आणि मी म्हणालो काय वहिनी काय ठरलं? नाही नाही भाऊ, यावेळेला ना महाविकास आघाडीला मत द्यायचंय. म्हणलं निशाणी काय? ती बाई म्हणते तुतारी. अरे आता घरच्या बाईला समजून सांग की यावेळेला तुतारी नाही, यावेळेला पंजा आहे, असा आमचा दादा आहे. तर तुम्ही देखील आपल्या कुटुंबियांना सांगा की लोकसभेला तुतारी होती, विधानसभेला पंजा आहे. एवढीच विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.